आज मारुती माने मल्ल सम्राट विष्णुबंदा सावडा. कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही, दोघांनाही सूचना करतात. शिवाजी वस्ताद त्या अमितला हिंदीमध्ये सांगा. दोन्ही पायाला काळा निकाब घातलेला, काळे रंग परिधान केलेला बरोबंद तब्येतीचा अमित कुमार ऑल इंडिया चॅम्पियन असणारा आणि बरोबंद तब्येतीचा महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध पैलवान, सातारा जिल्ह्याची लोक मैदान तो मुलुक मैदान तो Kiran bhagat आज आपल्या जन्मभूमी या पवित्र मातीमध्ये लढतोय. गावाशी नाळ जोडलेला पैलवान. चालू सीझनला चांगला धुमाकूळ घातला. दोन हजार पंधराला नागपूरला अधिवेशन भरला होता आणि विजय चौधरीवर हात तुटून पडला. विजय चौधरीचा पाय साईडच्या ठिकाणाला लागला तर पंचाने अपशेक घेतला आणि एक गुणा बसला. किरण मुख दूर राहिला. दोन हजार सोळाच्या अधिवेशनामध्ये चांगलाच धुमाकूळ घातला या Kiran bhagatना. चालू सीझनला पंजाब, हरियाणा, आसाम, राजस्थान अनेक राज्यात कुस्त्या पडतात असा Kiran bhagat आहे. पकडा मजबूत केलेला आहे Kiran bhagatना. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आणि घुटण्याची पोझिशन. पापण्या मिटू नका मंडळी. कोंडी डाव ही त्याचा मास्टर की आहे. कोंडी डावावरती अनेक पैलवानांना आसमान दाखवला. काका पवारना घडवलेला एक सुंदर पैलवान सातारा जिल्ह्याला दिसणारा सोनेरी किरण. पापण्या मिटू नका, घुटना आणि घुटना घुटना डावावरती Kiran bhagat.